लक्ष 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 लक्ष.
बंद्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचा उपक्रम अभिनव, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. बंद्यांनी तयार केलेल्या वस्तू उत्तम, सुंदर व कौतुकास्पद असून त्यांनी बनवलेल्या वस्तूचे प्रदर्शन व विक्री हा त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणारा अभिनव उपक्रम आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केले. नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह येथे दिवाळी मेळावा प्रसंगी बंदी निर्मित वस्तूचे प्रदर्शन व विक्री केंद्रचे उद्घाटन जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी कारागृह अधीक्षक अरुणा मुकुटराव, तुरुंग अधिकारी श्रीमती वाय गुजराथी, कारागृह उपअधीक्षक सचिन चिकणे, प्रकाश परदेशी, स्वीय सहाय्यक रवींद्र कोष्टी, वरिष्ठ तुरुंग अधिकारी तथा कारखाना व्यवस्थापक एस एस कांबळे, सीताराम चोपडे, संजय रघुते, शेखर शिरीषकर, भगवान महाले यांच्यासह कारागृहातील अधिकारी, कर्मचारी व बंद्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री प्रसाद म्हणाले की, बंद्यांनी तयार केलेले वस्तू त्यांना नवीन जीवनाची संधी निर्माण करून देण्यासाठी प्रेरणादायी आहे. नागरिकांनी बंद्यांनी तयार केलेल्या विविध वस्तू जास्तीत जास्त प्रमाणात खरेदी करून बंद्यांना समाजात पुनर्स्थापित होण्यासाठी दुसरी संधी उपलब्ध करून द्यावी. कारागृह अधीक्षक श्रीमती मुगुटराव यांनी प्रास्ताविकातून कारागृहातील बंद्यांकरिता चालणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती तसेच वस्तू उत्पादन व विक्री याबाबत माहिती दिली. सदर विक्री प्रदर्शनात पणती, दिवे, लोखंडी पणती स्टँड, लाकडी कपाट, बैलगाडी, लाकडी खुर्ची, लोखंडी पलंग, बेकरी उत्पादने, आकाशकंदील इत्यादी बंदी निर्मित वस्तू ठेवण्यात आल्या आहेत.